नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News18 lokmat. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच पायी वारीला सुरुवात होताच bandatatya karadkar यांच्यासह इतरही काही वारकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून संकल्प मंगल कार्यालय आळंदी पुणे रस्ता वडमुखवाडी चऱ्होली इथं त्यांना स्थानबद्ध करण्यात आलेला आहे. या नंतर आता काकडा भजन सुरू केलं गेलेलं आहे. warikari आणि बंडातात्या यांनी या सगळ्या कारवाईच्या विरोधात भजनाला सुरुवात केल्याचं आपण पाहतो आहोत. बंडातात्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केलेलं आहे. दिघी पोलिसांनी ही सगळी कारवाई केलेली आहे. मात्र आपला भजन सत्याग्रह सुरूच राहणार असल्याची ठाम भूमिका बंडातात्यांच्या समर्थकांनी आता घेतलेली आहे.
त्यांनी पुढं वारकऱ्यांचा जीव धोक्यात न घालता पायी वाराचा अट्टहास धरू नये आणि यासाठीच आमची मनधरणी चालू आहे. त्यासाठी जे कायदेशीर कारवाई गरजेची आहे ती करू.
अर्थातच तर हे होते DCP मंचक इप्पर सर, ज्यांनी स्पष्ट केलेलं आहे की bandatatya karadkar जे आहेत ते आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि त्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना जे आहे कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. मात्र त्याचबरोबर त्या पोलिसांनी इतरही जे warikari आहेत त्यांना आवाहन केलेलं आहे की कायदा मोडू नका आणि वारी जी आहे ती निर्बंध आहेत शासनाचे, त्यानुसार शासनाचे नियम जे आहेत ते मान्य करून तुम्ही आहे त्या ठिकाणीच थांबा असं सांगण्यात आलेलं आहे पोलिसांकडनं. पुढे संदीप पवारसह गोविंद वाकडे, News18 Lokmat, Alandi.
Bandatatya समर्थकांनी आपली ठाम भूमिका मांडलेली आहे. पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आपला भजन सत्याग्रह सुरूच राहणार असल्याचा हा ठाम निर्धार bandatatya समर्थकांनी आता बोलून दाखवलेला आहे. बंडातात्यांसह काही वारकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संकल्प मंगल कार्यालय आळंदी पुणे रस्ता वडमुखवाडी चऱ्होली इथं त्यांना स्थानबद्ध केलं गेलेलं आहे. पायीवारीला सुरुवात होताच बंडातात्या आणि त्यांच्या समर्थकांना स्थानबद्ध करून ठेवलं गेलेलं होतं. मात्र या कारवाईच्या विरोधात आपला भजन सत्याग्रह सुरूच राहणार असल्याची ठाम भूमिका बंडातात्यांच्या समर्थकांनी व्यक्त केलेली आहे.
तात्याला आणि warikari संप्रदायाला फसवलेलं आहे असा आमचा
नाही, पण तात्या तुमच्या सोबत आहेत का, का तुम्ही फक्त बोलताय? म्हणजे
नाही. तात्या सुद्धा माझ्या सोबत आहे. तात्याला देऊ का बोलायला?
तात्यांना फोन द्या.
हा, ओके.
जय
तात्या जय हरी, गोविंद बोलतो.
हा.
तात्या, आपल्याला कुठं नेलं जातंय आणि काय सांगितलं गेलं पोलिसाकडनं?
हा, आपण काल तसा सगळा इतिहास आपल्याला माहित आहे.
हो.
पोलिसांच्या नियमाप्रमाणे रात्री आम्ही झोपलो तिथं पोलीस परत मला भेटायला आले DYSP, आणि त्यांनी मला आग्रह धरला की तुम्ही चालू नका.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी त्यांना सांगितलं की तुमचा मान ठेवून मी सासवडपर्यंत चालत नाही, सासवडच्या पुढे चालेल.
हम्म. बरोबर. हम्म.
सकाळी आपली जी मुलं चालतात त्या मुलांना अडवलं म्हणून मी त्यांना पुढे चालवण्यास मी गेलो. पुढे गेल्यानंतर तिथं एका ठिकाणी एका मंगल कार्यालयात 2 तास आम्हाला थांबवलं आणि नंतर सगळे DYSP एकत्र आले.
हम्म. हो. हम्म.
त्यांनी मला विनंती केली की तुम्ही फक्त मीडिया पुढे एवढं सांगा की शासनाच्या विनंतीला मान देऊन मी वैयक्तिक चालण्याचा आग्रह सोडलाय, बाकीचे लोक चालतील आणि सगळं मिटेल.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
मला बाहेर काढलं गोड बोलून आणि आता चालवलंय फलटणकडं.
हम्म. बर.
आणि विशेष म्हणजे मी सकाळपासून त्या मॅडमला सांगितलंय तुम्ही देवपूजा झाल्याशिवाय पाणी सुद्धा घेत नाही, तरी सुद्धा पोलीस खात्याचा हा एवढा अत्याचार चालू आहे.
हो. हो. हम्म.
दुर्दैवानं माझ्या जागी जर दुसरा माणूस असताना हाय बीपीचा वगैरे तर तो किंवा शुगर आहे तो रस्त्यातच मेला असता.
हम्म. हो. हम्म. अर्थात तात्या, हे अत्याचार तुम्ही म्हणता आहात खरं तर, परंतु काय आव्हान कराल आता इतर जे तुमचे समर्थक आहेत, warikari आहेत, त्यांच्यामध्ये थोडा संतापही दिसतो आणि खेदही वाटतोय, तर त्यांना काय नेमकं आव्हान कराल तुम्ही?
आम्ही त्यांना एवढीच विनंती करेन की त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन आपापल्या मंदिरामध्ये भजनं चालू करावी, तर ती भजनं त्याचा व्हिडिओ करून सगळीकडे पाठवावा.
हम्म. हम्म. पण तात्या, एक गोष्ट निश्चित आहे की शासनाने वारंवार सांगितलं होतं की निर्बंध आहेत आणि पायीवारी करता येणार नाहीये. त्यानंतरही तुम्ही जर असा हट्ट धरला तर पोलिसांना त्यांची कायदेशीर कारवाई करणं क्रमप्राप्त आहे.
नाही नाही, मी काय म्हणतो, निर्बंध आहे ती गोष्ट खरी, मग त्या निर्बंधासाठी किमान 50 लोकांसाठी परवानगी द्या.
हा.
आम्ही 3 महिने तुमचे दरवाजे ठोठवतोय, 50 माणसं रस्त्याने चालल्यानंतर कोरोनाचा एकदम भयंकर मोठा प्रचार होतो आणि 5-5 हजार 10-10 हजार लोक एकत्र आले तर तिथं कोरोना गपचूप बसतो यांच्या अंडर.
हं. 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 हं.
असा काय नियम आहे का मग?
हं, हं, हं.
म्हणजे ज्या वेळेला राजकीय लोक हा नियम पायदोळी तुडवतात तिथं काही कोरोना यांच्या ऑर्डरमध्ये असतो का, त्या ताब्यात असतो का त्यांच्या तिथे?
हं. अर्थातच.
आता पुढं सगळं प्रचंड गर्दीनं भरून वाहतंय, तिथं कोरोनाला बंदी आहे का?
हं. हो.
आणि आता चाललेले warikari, एक एक चाललेले warikari त्यांनाही चालू द्यायचं ना, हा जर प्रशासनाचा आग्रह असेल तर हे कशासाठी? आणि मला आळंदीमध्ये जाऊन देवपूजा करू द्या आणि दोन घास खाऊ द्या असं म्हणत असताना आता तुम्ही कल्पना करा, मी फलटणला चाललोय, आता माझी देवपूजा फलटणला कधी येईल, कधी माझी पूजा होईल?
डिस्कनेक्ट झाला. हो हो. पण तात्या
आणि हे खोटं का बोलतात पोलीस लोक? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, पोलीस लोक खोटं का बोलतात? वारंवार खोटं बोलतात. आत एक बोलतात, बाहेर एक बोलतात. आतलं बोललेलं बाहेर लक्षात ठेवत नाहीत.
बर. पण तात्या पोलिसांनी तर आपल्याला विनंती केली होती, कालही केली होती आणि त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं की तुम्ही ऐकले नाही तर कारवाई करू. त्या पद्धतीनं कारवाई न करता तुम्हाला थेट कारवाईसाठी नेतो असं सांगितलं गेलं नाही का पोलिसांकडनं?
पोलिसांनी काय तुम्हाला सांगतोय ना, पोलीस काय सांगत नाहीत, नेहमी नेहमी पद्धत आहे पोलिसांची. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की मी देवपूजा करून दोन घास खायचे का नाही खायचे? काय तुमचं काय म्हणणं आहे?
अगदी तुमची पूजा झाल्याशिवाय तुम्ही पाणी घेत नाही म्हणालात.
हा हो, मग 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 याच्यावर पोलिसांचं काय उत्तर आहे? आता
पण आता या क्षणी तुम्हाला कुठं ठेवलंय, तुम्हाला नेलं कुठं आता?
ठेवलेलं नाही, गाडी चालू आहे. मी वारंवार त्या पोलिसाला सांगतोय गाडी थांबव, गाडी थांबव, तर तो थांबवायला तयार नाही पोलीसवाला.
बर. मग या परिस्थितीमध्ये आता वारकऱ्यांना तुम्ही पुन्हा एकदा काय आव्हान करता आहात आणि शासनाला तुमचं काय म्हणणं आहे?
काय ऑर्डर म्हणतो आता ऐकून घ्या, आजपर्यंत शासनाचा मान ठेवलाय, आजपर्यंत. आता आम्ही शासनाचा मान ठेवत नाही. आता मला तुम्ही पिंपरीला नेलं ना तर तिथून मी परत आळंदीत येईन आणि अजून मोठ्या संख्येने मी दिंडी काढू शकतो.
बर.
हा
त्यामुळं तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात. कालपर्यंत तुम्ही असं म्हणत होता की अजूनही शासनाने नियम घालून द्यावेत, आम्ही जाऊ.
हो, अजून आता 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 पूर्ण ठाम आहे. आता आम्ही एक एक मास चालतो म्हणलो, आता एक एक मास नाही, आमची 50, 60, 100 माणसं एका ठिकाणी चालतील आता.
यापुढे.
बरं, आम्हाला स्थानबद्ध करा म्हणलं तर का करत नाही तुम्ही? अडचण काय तुमची?
हो,
मी त्यांना म्हणलं तुम्ही मला आळंदीमध्ये स्थानबद्ध करा, मी थांबतो.
बरोबर. हां.
मग काय अडचण होती स्थानबद्ध करण्यामध्ये? फलटणला नेऊन घालवण्यामध्ये काय उद्देश यांचा?
बरोबर आहे.
बरं, मला फलटणवरून इकडे माघारी आळंदीला येता येणार नाही का परत?
येता येईल, येता येईल.
मग कोणत्या पद्धतीने येईन ना मी. मग आता आता चाललेला समाजाचा क्षोभ वाढत जाऊ द्या का मग आहे तसा?
हा, त्यासाठीच तुम्हाला सामंजस्याची भूमिका घ्यावी लागणार आहे. तुम्ही ज्येष्ठ आहात, त्यामुळे वारकऱ्यांना
अहो पण नाही, पण सामंजस्याची भूमिका मी आणखीन काय घ्यायची? मी वैयक्तिक चालायचा थांबतो म्हणलो मी तुम्हाला, अजून काय काय सामंजस्य दाखवायचं पोलीस खात्याला?
हो, बरोबर.
हा, मी
पण मग आता सरकारला काय विनंती आहे? स्वतः तुमचं अजितदादांशी बोलणं झालं होतं का? त्यांचा निरोप होता?
आता सरकारला विनंतीच नाही बर का. आता हे आमचं हे भजनी आंदोलन वाढत जाईल.
हो.
कसा प्रतिकार करायचा त्याचा सरकार विनंती करा, आम्ही रिकामी नाही. 3 महिने सरकारला विनंती केलं, 3 महिने.
बरोबर.
हा, साधं आम्ही त्यांनी आम्हाला कधी साधं चर्चेला सुद्धा बोलवलं नाही, चर्चेला सुद्धा.
आता पुन्हा एकदा तुम्ही काय सांगाल तात्या की तुमची पूजा अर्चना करून तुम्हाला जे आता तुमचं जेवण करायचं आहे ते करू देऊन स्थानबद्ध करावं, आता ही मागणी करताय तुम्ही, काय मागणी आहे आता?
अगोदरच केली मागणी मी त्यांना म्हणलं तुम्ही स्थानबद्ध करा, मी आळंदीत राहतो पंढरपूरच्या एकादशी पर्यंत.
हो.
अजून काय काय सांगायचं तुम्हाला?
त्यानंतरही अजूनही गाडी थांबवली जात नाही पोलिसांची.
नाही थांबवत. हे पोलीस लोक उद्दाम आहेत. आता मी लाईव्ह बोलतोय ना तरी तुम्हाला सांगतो, उर्मट खाता ये पोलीस लोक.
हो.
हे गुन्हेगाराची दाढी लाल साबण लावतील आणि निरपराध माणसाला मारतील, असली नालायक जात आहे पोलीस.
अर्थातच तुमचा संताप जो आहे तो सात्विक आहे तात्या, परंतु तुमच्या या भूमिकेमुळे महाराष्ट्रामध्ये मोठा क्षोभ निर्माण होऊ शकतो हे तुम्ही जाणता.
आता काय करायचं ते तुम्ही ठरवा. आता आम्ही आता आमच्या भूमिकेपासून माघारी येत नाही.
अगदी शेवटचा प्रश्न तात्या, तुमच्या सोबत किती समर्थक आहेत? गणेश महाराज शेट्टे सुद्धा निघालेले आहेत असंही कळतंय. काल चोपदारांनी सुद्धा तुमच्या भूमिकेचं समर्थन केलं होतं, पाठिंबा दिला होता.
बरं का,
आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास रॉंग आहे.
ठीक आहे, बरं का.
तात्या किती समर्थक आहेत तुमच्या सोबत? काल चोपदारांनी सुद्धा पाठिंबा दिला होता गणेश महाराज शेट्टे.
नाही, आम्ही नाही तुम्हाला आता समर्थक सांगू शकत नाही, परंतु आता आळंदीकडे जे warikari येतील त्याची जबाबदारी आता तुमच्यावर आहे, माझ्यावर नाही.
हो. अर्थात शासनाला पुन्हा एकदा विनंती करा तात्या, काय म्हणणं आहे तुमचं?
अहो शासनाला अजून सांगा मला आळंदीत येऊ द्या आणि मला पूजा करू द्या, अजून सांगा, अजून त्यांच्या डोक्यात थोडा प्रकाश पडू द्या थोडासा.
अर्थातच तर हे आहेत bandatatya karadkar ज्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पोलिसांनी आपल्याला फसवून नेलेलं आहे आणि आपल्यावर कारवाई काय करणार आहेत हेही सांगितलं जात नाही. माझी पूजा अर्चना राहिलेली आहे, त्यानंतरच मला जेवण करता येईल, मात्र सकाळपासून तेही करू दिलं जात नाही. त्यामुळे पोलिसांवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत तात्या. आणि नेमकं तात्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत एकादशी होत नाही तोपर्यंत मी आळंदीतच राहील, स्थानबद्ध करून ठेवा.
बिलकुल गोविंद, मी येतो पुन्हा एकदा आपल्याकडे.
परंतु आता या सगळ्या प्रकारावर पोलिसांना
बंडा तात्यांनी आपली ठाम भूमिका काय आहे ती सांगितलेली आहे. आपण आता थेट या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आळंदी देवस्थानचे विश्वस्त विकास ढगे पाटील आहेत फोन लाईनवरनं. पाटील साहेब, आपलं स्वागत News18 लोकमतमध्ये. बंडा तात्या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि ते म्हणतायत की पायी वारी करणारच आणि सरकारला आता विनंती करणार नाही, कोणत्याही प्रकारची विनंती आता होणार नाही, सरकारने मागण्या मान्य केल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.
आपण पाहिलं तर मी वारंवार आपल्या माध्यमातून प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांवरती दिलेल्या होत्या, संस्थान कमिटीच्या माध्यमातून दिलेल्या होत्या, वारकऱ्यांच्या माध्यमातून दिलेल्या होत्या का पायीवारीबाबत संस्थानं पहिल्यापासून आग्रही होती.
हां,
परंतु कोरोनाची एकंदरीत परिस्थिती आणि सर्व व्यापक जनहित विचारात घेता शासनाने जे निर्देश दिलेले आहेत ते निर्देश पाळून वारी पूर्ण करण्याबाबत संस्थानांची भूमिका संस्थानांनी निषेध केलेली होती.
बरोबर.
आता तरी देखील काही warikari जे अत्यल्प आहेत असे काही warikari जर पायी वाया जाण्याचा आग्रह करत असतील तर तो कुठेतरी योग्य नाही असं मला वाटतंय.
हां हां
कारण आपण जर बघितलं तर आज देखील काही warikari गेलेले आहेत पायी, परंतु त्यांनी कुठेही अशा प्रकारचा गवगवा केला नाही की आम्ही जाणार आहे म्हणून.
हां हां हां
गेले ते पोचले पंढरपूरला, ते त्यांच्या माध्यमातून निघले चालत पंढरपूरपर्यंत कदाचित पोचले असतील, अनेक warikari चालत जाणारे असतील, परंतु त्यांनी कुठेही अशा प्रकारचा गवगवा झालेला नाही.
बर. हां हां
ज्याला सेवा करायची त्यांनी सेवा करावी, ज्याची परंपरा आहे त्यांनी परंपरा त्याच्या त्याच्या पातळीवरती राखावी.
हां
याच्यामध्ये सामाजिक हित विचारात घेणं कुठेतरी गरजेचं आहे. समाज काय म्हणतोय आज हे सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे.
हं.
वारकरी संप्रदायाची जी प्रतिमा शासन दरबारी होती, सामान्य नागरिकांमध्ये होती, ती प्रतिमा जोपासण्याचं काम मला वाटतं प्रत्येक वारकऱ्याचं, निष्ठावान वारकऱ्याचं आहे आणि ती जोपासण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत.
हां
तात्यांबद्दल आम्हाला आदर आहे, तो राहणार देखील आहे, परंतु आमची सर्वांची विनंती तात्यांना देखील अशी आहे की कुठेतरी आपण भूमिका आपली शासन हिताची, समाज हिताची आपण असली पाहिजे.
हां हां
वारी यावर्षी आपण प्रतिनिधिक स्वरूपात करतोय, वाखरीपासून पुढचा टप्पा आपल्याला शासनाने चालण्यासाठी परवानगी दिलेलीच आहे आणि पुढच्या वर्षी वारी परंपरेप्रमाणे निश्चित होणारच आहे, याची भीती बाळगण्याचं कारणच नाही.
हां हां हं.
म्हणजे कुठंतरी शासन वारी खंडित करण्याच्या प्रयत्नात आहे आणि कायमस्वरूपी अवश्य वारी हे महाराष्ट्राचे आध्यात्मिक वैभव आहे आणि ते शासन बंद करू शकत नाही मनात आणलं तरी सुद्धा, कारण warikari त्याला निश्चितच विरोध करतील.
हां बरोबर बरोबर.
आता म्हणजे आपल्या माध्यमातून मी बोलू इच्छितो, आजपर्यंत आम्ही काही गोष्टी बोललेलो नव्हतो, आता बोलण्याची वेळ आलेली आहे.
हां, बोला बोला. हां,
या ठिकाणी काही वारकऱ्यांचे मला आता फोन आले की ज्यांना माहीत नाही आपण कशासाठी आलो आणि याचे परिणाम काय आहेत किंवा काय आहेत.
बर.
मला आता अनेक जणांचे फोन आले की आम्हाला असं असं पोलिसांनी या या ठिकाणी ठेवलेलं आहे.
हां
संस्थांशी निगडीत काही घटक आमचे का ज्यांना आम्ही प्रस्थानला बोलवलेलं होतं त्यातले काही जणांचे फोन आले की आम्ही प्रस्थानला आलेलो होतो, परंतु आम्हाला सांगितलं की नाही आपल्याला चालत जायचं आणि आम्ही चालायला लागल्यानंतर आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले.
हं. बर.
आता अशी परिस्थिती जर झाली ज्या व्यक्तीला माहीत नाही आहेत का त्याचे परिणाम काय होऊ शकतात नेमके, तर ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी कोण घेणार?
हां बर.
उद्या संस्थांनी त्यांना आमंत्रित केलेलं होतं, संस्थांची जबाबदारी म्हणून आम्ही आता स्वीकारतोय ती जबाबदारी की त्या व्यक्तींना जर तशा पद्धतीत त्यांची जर काही चूक नसेल आणि हे झालं असेल तर त्यांना त्यांच्याकडे आम्ही आता आमचे प्रमुख विश्वस्त टिळक सरांना आम्ही जाणार आहोत की बाबा ह्या संस्थानाचे ज्यांच्याकडे पास आहेत अधिकृत, ह्या व्यक्ती आम्ही कॉल केलेल्या होत्या आणि त्या व्यक्तींना
हां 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 हं.
कुठंतरी शासनाबरोबर त्याची काय नेमकी त्याबाबत चर्चा होईल.
हां
परंतु हा जो आग्रह आहे, मला वाटतं आग्रह असणं अजिबात चुकीचं नाही, परंतु त्याबाबत थोडंसं सामाजिक हित सुद्धा कुठंतरी आपण विचारात घेणं गरजेचं आहे. आमच्याकडं कालपासून आपण बघितलं तर ज्या टेस्ट केलेल्या आहेत त्याच्यामध्ये 23 पेशंट सापडलेत 164 लोकांमध्ये.
हां हां हो, म्हणजे पाटील साहेब, माझा पुढचा प्रश्न खरं तर तोच होता की एकीकडे पॉझिटिव्ह सापडता आहेत काही warikari टेस्ट झालेल्यांपैकी, तर आता तर खरं तर जास्त आणखी खबरदारी बाळगण्याची गरज आहे.
हां,
तर अशा वेळेला बंडातात्या आपल्या भूमिकेवर ठाम दिसत आहेत, त्यांच्यासोबत काही warikari आहेत, काही warikari पायी देखील चालत जात असल्याचं आपण बघितलं. त्यासोबतच गणेश महाराज शेटे देखील हडपसरपर्यंत पोहोचले होते. आता सध्या जी माहिती मिळते त्यानुसार त्यांना देखील पोलिसांनी स्थानबद्ध केलेलं आहे. पण मग आपण ज्या पद्धतीनं सांगतात, आवाहन करतात सातत्यानं की आग्रह असावा, पण नेमका हा प्रकार कुठपर्यंत जाईल हे माहीत नाही, चिघळेल की काय असं वाटतंय. पोलीस प्रशासन समजूत घालण्याचा प्रयत्न करतंय. बंडातात्या देखील म्हणतायत की मी वैयक्तिकरित्या तयार आहे, पण warikari जे पायी जात आहेत त्यांना तरी निदान जाऊ द्यावं. पण या सगळ्या गोष्टी थांबणार केव्हा हा मुद्दा आहे, त्याबद्दल नेमकं काय वाटतं?
आपण जर पाहिलं तर warikari हा ज्या वेळेस आषाढी वारीमध्ये चालायला लागतो तो संत म्हणून चालत असतो, संतांच्या बोटाला धरून तो चालत असतो आणि संत म्हणून चालत असताना त्या संतांचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याने दुतर्फा गर्दी होत असते.
बरोबर.
ती गर्दी होण्याचं जबाबदारी कोणी घ्यायला तयार आहे का? सरकारला फक्त आपण दोष द्यायचे, जबाबदारी कोणीच घ्यायची नाही. आता तुम्हाला मी पुढचं सांगतो, आम्ही जे आमच्याकडं काय जी लोक निमंत्रित केलेली होती त्या निमंत्रितांनी आम्हाला किंवा त्यांचे जे दिंडीकरी होते त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की आम्ही शासनाने दिलेल्या निर्देशातच राहू, परंतु तरी सुद्धा एक दोन लोक आमची जी आहेत ज्यांच्याकडे पास्ती भेटली तर म्हणजे त्या लोकांनी सुद्धा जे आम्हाला हे केलेलं आहे ते आम्हाला असं म्हणावं लागेल की जी कमिटमेंट आमच्यासोबत केलेली होती त्या कमिटमेंटला कुठंतरी हे झालेलं आहे.
हां हां हां
मग जो warikari कमिटमेंट करतोय, भले त्याची कमिटमेंट आम्ही पाळली की तो पाळेलच, परंतु येणाऱ्या लोकांची तिथं त्यांच्या दर्शनासाठी त्यांची कोण हमी घेणार?
बर, बरोबर.
आणि जर 23 रुग्ण सापडतायत 164 मध्ये आणि परत ते रुग्ण त्या केलेले टेस्ट याच्यावरती जर आपण बोट दाखवत असू तर मग हे सगळं जे काय आता आरोग्य खातं आहे किंवा हे जे सायन्स पुढे चाललेलं आहे किंवा सायन्स जे सांगतंय त्याला सुद्धा आपण कुठं मानत नाही, अशा प्रकारचं हे होणार असेल तर त्याला अर्थ नाही.
हां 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 बर. पाटील साहेब, मुद्दा हां हां बरोबर, मुद्दा कळला आपला.
सामाजिक हित पहिले, संतांनी तेच शिकवलेलं आहे.
आपल्या सोबत ना आचार्य तुषार भोसले देखील आहेत, भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे ते प्रमुख आहेत. त्यांची या संदर्भातली आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. भोसले साहेब, आपलं देखील स्वागत News18 लोकमतमध्ये. आपण बघतो बंडातात्या आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसतंय आणि ते म्हणतायत की एक वेळ मी वैयक्तिकरित्या स्थानबद्ध व्हायला तयार आहे, पण जे warikari पायी जात आहेत त्यांना जाऊ द्यावं. एकीकडे ते म्हणतायत आता सरकारला कोणत्याही प्रकारची विनंती होणार नाही, सरकारने मागण्या मान्य केल्याच पाहिजेत. ही सगळी परिस्थिती पाहता काय नेमकं वाटतं, हा विषय कुठेतरी चिघळतोय की काय असं सध्या तरी दिसतंय? आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.
हे बघा, औरंगजेबापेक्षाही काळं हे राज्यातलं महाविकास आघाडीचं सरकार आहे. कारण मुघलांच्या काळात सुद्धा इतके हाल झाले नाहीत इतके हाल हे सरकार वारकऱ्यांचं करत आहे. अहो, भागवत धर्माची भगवी पताका खांद्यावर घेऊन हरिनामाचा जयघोष करत पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्यांना अशा पद्धतीची फसवणूक कशी वागणूक मिळत असेल? मुळात या सरकारचा जन्मच फसवणुकीतून झालाय आणि तीच फसवणुकीची विचारधारा ते वारकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा घेत आहेत.
हां
माझं आत्ताच आदरणीय तात्यांशी बोलणं झालंय.
हां
आदरणीय तात्या स्नान आणि पूजा झाल्याशिवाय पाण्याचा थेंब सुद्धा घेत नाहीत, अन्नाचा कण घेत नाहीत. त्यांना डायबिटीज आहे, हार्टचा त्रास आहे. असं असताना जर तात्यांना काही त्रास झाला तर त्याला पूर्णपणे हे ठाकरे सरकार जबाबदार असेल. आम्ही लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरू आणि होणाऱ्या परिणामांना या ठाकरे सरकारला सामोरं जावं लागेल. वारकऱ्यांच्या बाजूने भारतीय जनता पार्टी आहे आणि या सरकारची भूमिका अजिबात वारकऱ्यांना मान्य नाहीये. शांत आणि संयमी वारकऱ्यांचा विश्वासघात करण्याचं महापाप या महाविकास आघाडी सरकारने केलेला आहे.
हां.
त्यांनी तातडीने आदरणीय तात्यांना आळंदीत परत आणावं, त्यांची पूजा होऊ द्यावी, त्यांचा अन्न आणि पाणी त्यांना ग्रहण करू द्यावं आणि मग शांततेने चर्चा करून निर्णय घ्यावा. अन्यथा या प्रकरणाचा मोठा उद्रेक होईल आणि त्याला पूर्णपणे कारणीभूत हे सरकार आणि प्रशासन असेल.
तुषारजी, आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे आणि तुमचं याबद्दलचं सकारात्मक उत्तर अपेक्षित आहे. आपण बघितलं असेल तर वारकऱ्यांची, मानकऱ्यांची कोरोना टेस्ट झाली होती, RT-PCR test झाली होती आणि काही warikari, काही मानकरी पॉझिटिव्ह देखील आढळले होते. या अशा परिस्थितीत खरं तर आणखी खबरदारी घेणं अपेक्षित आहे. आपण सातत्यानं म्हणतात की सगळी खबरदारी, सगळी काळजी घेऊन warikari पायी वारी करतील, तुम्ही त्यांना तशी परवानगी द्यावी, पण सरकार देखील धोका पत्करायला तयार नाही असं सरकारचं म्हणणं आहे. या अशा स्थितीमध्ये आपल्याला असं वाटतं की खरंच जी मागणी होतीये ती एक प्रकारची रास्त आहे? मला मान्य आहे की खूप एकंदरीतच काय म्हणूया आपण रुखरुख लागलेली आहे वारकऱ्यांना की विठ्ठलाच्या भेटीसाठी जाता येत नाहीये, पायी वारी करता येत नाहीये, पण जी परिस्थिती आहे ती परिस्थिती देखील आपण पाहिली पाहिजे, वास्तव देखील स्वीकारलं पाहिजे असं देखील अनेकांचं म्हणणं आहे. आपल्याला नेमकं त्याबद्दल काय वाटतं?
हे बघा, कोरोना अजून संपलेला नाही.
हां,
जर तुम्ही 200-300 लोक एकत्रित टेस्ट केली तर त्यात 20-30 लोकांचे कोरोना पॉझिटिव्ह येणारच आहेत, कारण अजून तो रोग संपलेलाच नाहीये.
बर,
म्हणून वारकऱ्यांचा प्रस्ताव होता की शासनाने किमान 50 लोकांना जाण्याची परवानगी द्यावी आणि त्या 50 लोकांची RT-PCR करून ज्यांची चाचणी निगेटिव्ह येईल अशाच वारकऱ्यांना घेऊन 50 लोकांचा palkhisohla निघणार होता.
हां
पण सरकार जर आडमुठेपणाची भूमिका घेत असेल आणि सरकार वारकऱ्यांच्या भावनेचा सातत्याने अनादर करत असेल तर कुठेतरी संयमाला आणि सहिष्णुतेला मर्यादा असतात.
हां हां
याकरता पूर्णपणे सरकार कारणीभूत आहे आणि मग त्या मर्यादा ओलांडाव्या लागतात. आणि म्हणून आज सविनय कायदे भंग करत वारकऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे.
हां
इतके दिवस सामंजस्याने warikari समजून घेत होते, सरकारच्या निर्णयाची शेवटच्या घटकेपर्यंत वाट पाहत होते, पण हे सरकार वारकऱ्यांच्या भावनेला समजूनच घ्यायला तयार नाहीये, म्हणून हा उद्रेक झाला आहे.
हां. तुषारजी, काय नेमकी आता यापुढची भूमिका असणार आहे? बंडातात्यांशी आपलं बोलणं तर झालंय आणि नेमकी स्थिती काय आपण देखील जाणून आहात. आपण देखील या सगळ्या त्यांच्या आंदोलनामध्ये एक प्रकारचं आंदोलनच त्यांनी म्हटलंय, भजन सत्याग्रह त्यांचे काही समर्थक warikari जे आहेत ते देखील सध्या करतायत. आपण देखील यामध्ये सहभागी होणार का? काय नेमकी पुढची भूमिका असेल?
निश्चितच आम्ही पूर्णपणे सहभागी होऊ. आदरणीय बंडातात्या आणि समस्त वारकऱ्यांची जी पायीवारीची भूमिका होती तिचा शासनाने अनादर केला आणि अनादर करून आता पुढे फसवणुकीतून आदरणीय तात्यांना ताब्यात घेऊन अज्ञातस्थळी घेऊन जात आहेत.
हां,
ही अतिशय निंदनीय घटना आहे आणि याचा जितका तीव्र विरोध करता येईल तितका आम्ही करू. येणाऱ्या 2-3 तासातच आमची भूमिका आम्ही अधिकृतपणे जाहीर करणार आहोत, पण आम्ही पूर्ण ताकदीनिशी वारकऱ्यांच्या आणि आदरणीय बंडा तात्यांच्या सोबत आहोत.
बिलकुल. विकास ढगे पाटील देखील आहेत आपल्यासोबत, आळंदी देवस्थानचे ते विश्वस्त आहेत. पाटील साहेब, आपण आत्ताच ऐकलं तुषार भोसले नेमकं काय म्हणतायत, त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ते. एकीकडे सामंजस्याची भूमिका घेण्याची मागणी होतीये, दुसरीकडे बंडातात्या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. या सगळ्या स्थितीमध्ये नेमका मार्ग कसा काढावा हा प्रश्न आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं?
मला वाटतं या ठिकाणी वारकऱ्यांची कुठंतरी दिशाभूल होती.
बर.
दिशाभूल या अर्थाने होती की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वारकऱ्यांना, अनेक वारकऱ्यांना माहीत नाही आपण करतोय काय.
हम्म.
त्याचबरोबर आता बंडातात्यांचं आपण सांगितलं की त्यांचं बाकीचे जे काही विधी असतील सगळे पूजा अर्चा वगैरे याबाबत कुठंतरी सकारात्मक विचार व्हायला पाहिजे, निश्चितच व्हायला पाहिजे, आम्ही त्या विचाराचे आहोत.
हम्म. हां.
परंतु एक 10-5% जर वारकऱ्यांची ही मागणी असेल की पायी जायचंय, तर 90% वारकऱ्यांची जी मागणी आहे की बाबा शासन देईल ते निर्णय किंवा आपल्याला समाजाला सुद्धा आपल्याला कुठंतरी एक बांधील आहोत आपण, सामाजिक बांधिलकी जपून आपल्याला या वर्षीची वारी ठाई सबई सुनी करा एकचित्त आवळी अनंत आळवावा, ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणावरूनच जर केली तरी सुद्धा पांडुरंगापर्यंत ती पोचणार आहे.
हम्म.
जळी स्थळी पांडुरंग आहेच. आता ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासारख्या मंडळींनी वारकरी संप्रदायाला सांगणं हे म्हणजे खरं तसं सूर्याला त्याच्या तेजाबद्दल सांगण्यासारखं होईल, कारण तात्या ह्या सर्व गोष्टी जाणतात आमच्यापेक्षा चांगले.
हम्म. हां. बरोबर.
परंतु सामाजिक हित विचारात घेऊन, वारकऱ्यांची प्रतिमा विचारात घेऊन कुठंतरी सलोख्याचा मार्ग निघणं हे गरजेचं आहे आणि निश्चितच warikari तो सलोख्याचा मार्ग स्वतः काढतील.
हां हां.
यामध्ये कोणत्याही संघटनांना, कोणत्याही पक्षाला त्यासाठी पुढे येण्याची गरज लागू नये ही पांडुरंगाचरणी, माऊलींचरणी आणि तात्यांच्या चरणी माझी विनंती आहे.
हां. पाटील साहेब, यासाठी देवस्थान पुढाकार घेईल का?
हे पहा, तात्या हे आमच्या श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याबरोबर चालतात, कराडकर दिंडीतनं तात्या चालतात.
हां
जर त्या दिंडीच्या चालकांनी मालकांनी जर सांगितलं की संस्थांनी याबाबत कुठंतरी भूमिका पुढाकार घेऊन सामोपचाराने हा प्रश्न मिटवता येण्यासारखा असेल तर मिटवावा, निश्चित आम्ही भूमिका घेऊ, त्या ठिकाणी तात्यांना विनंतीही करू.
हां हां बिलकुल.
परंतु होतंय असं की जर आपण काही याच्यातून म्हणजे चर्चा कशी आहे की ही चर्चा वारकऱ्यांमध्ये होणं गरजेचं आहे.
हां
आता या चर्चेमध्ये जर राजकीय याच्यात हे होत असेल वेगवेगळं तर मग त्याचं कसं होतं, वारकरी संप्रदाय याच्यामध्ये कोणत्या याच्यावर उभा आहे हे सुद्धा प्रत्येकाने ओळखलं पाहिजे.
हां बर बर. विकासजी धन्यवाद, आपण News 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत तुषार भोसले आहेतच जोडले गेलेले. तुषारजी, आपण आत्ताच ऐकलं देवस्थानचं नेमकं काय म्हणणं आहे आणि देवस्थान म्हणतंय की काही वारकऱ्यांची दिशाभूल देखील होतीये या दरम्यान आणि काही वारकऱ्यांचे जे आपल्यासोबत आत्ता विकास ढगे पाटील होते विश्वस्त, त्यांचं असं म्हणणं आहे, फोन देखील आले होते त्यांना आणि कुठेतरी त्यांना स्वतःला माहिती नाहीये की काय नेमकं चाललंय. आपल्याला नेमकं काय वाटतं, ही सगळी परिस्थिती गोंधळात भर पाडणारी आहे?
हे बघा, पहिली गोष्ट ते जे म्हणाले की 90-95% वारकऱ्यांची भूमिका ही आहे की शासन निर्णयाशी सहमत आहे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हां बर
90-95% warikari पायी वारीच्या बाजूनेच होते. 2-5% लोक जे सरकारी नियंत्रण असलेल्या विश्वस्त मंडळावर आहेत त्यांना चर्चेचं आणि बैठकीचं आमंत्रण असल्यामुळे त्यांनी शासनापुढे चुकीची भूमिका मांडली आणि त्याच्यातून हा सगळा प्रकार घडलेला आहे. आणि ते जर म्हणत असतील की कोणीतरी वारकऱ्यांची दिशाभूल करताय, तर मला वाटतं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की आदरणीय बंडा तात्या कोणाच्या दिशेला आणि दिशाभूलीला बळी पडणारे नाहीत. आदरणीय तात्या हे पूजनीय व्यक्तिमत्व आहे आणि ते समाजाला दिशा देणारे आहेत. त्याच्यामुळे त्यांचा हा आरोप पूर्णपणे चुकीचा आहे की वारकऱ्यांना दिशाभूल करतायत.
हां हां
वारकऱ्यांना दिशा देणारे संप्रदायाचे खरे संरक्षक असलेले आदरणीय बंडा तात्या यांच्या बाबतीत हे बोलणं अतिशय चुकीचं आहे. आदरणीय बंडा तात्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेशी अनेक वारकरी सहमत झाले आणि शासनाने चर्चा न करता खोटं बोलून आणि तात्यांची जी फसवणूक केली आहे तिच्या आम्ही पूर्णपणे विरोधात आहोत.
हां बिलकुल. तुषारजी खूप खूप धन्यवाद, आपण News 18 लोकमतशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. वारंवार ही भावना वारकऱ्यांकडनं व्यक्त केली जात होती की पायी वारी करू द्यावी, सगळ्या नियमांचं पालन करायला वारकरी तयार आहेत, मात्र कुठेतरी कोरोनाचा वाढता धोका पाहता सरकारनं निर्बंध लादले, काही निर्बंधांमध्ये थोडीशी शिथिलता दिली, पण पायी वारी करण्यावर bandatatya karadkar ठाम होते, त्यांची भूमिका अजूनही तशीच आहे. वैयक्तिकरित्या मी स्थानबद्ध व्हायला तयार आहे, पण जे warikari जाऊ इच्छितात त्यांना जाऊ द्यावं अशी एक प्रकारची भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर दुसरीकडे आपण देवस्थानची भूमिका देखील नेमकी काय ते पाहिलं. या सगळ्यामध्ये वारकऱ्यांना नेमकं काय हवंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. अनेक वारकऱ्यांचं मत आहे की पायीवारी व्हावी, आम्हाला पंढरीला जाऊ द्यावं. काही वारकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की कोरोनाची स्थिती आहे त्यामुळं काळजी देखील घेणं तितकंच गरजेचं आहे. या सगळ्या स्थितीमध्ये नेमका तोडगा काय निघतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. एका ब्रेकची वेळ झाली आहे. ब्रेकनंतर या महत्त्वाच्या बातम्या आणि इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला बघायच्या आहेत. बघत रहा News18 Lokmat.